म्हणजे सारसनगरचा परिसर आहे, त्या सारसनगर परिसरामध्ये देखील आपल्याला एक मोठं इथे स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स उभा राहिलेला आहे. त्याचं आता संपूर्ण काम झालेलं आहे आतलं, आता बाहेरचं फक्त काम राहिलेलं आहे. आणि ते देखील एक स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स तिथं जवळपास दहा पंधरा प्रकारचे वेगवेगळे खेळ असणार आहेत, ते देखील आता निर्माण झालेले आहे. त्याचं देखील उद्घाटन पुढच्या महिन्या दोन महिन्यामध्ये म्हणजे मार्चच्या अगोदर ते केलं जाईल. आणि तिथं देखील आता एक चांगल्या प्रकारे म्हणजे वाड्या पार्कच्या बरोबरीनं आपल्याला जसं एखाद्या विशिष्ट खेळामध्ये जर एखाद्याला करिअर करायचं असतं तर आपण ट्रेनिंग सेंटर म्हणतो, तर तशा प्रकारचं ट्रेनिंग सेंटर त्या आता सारसनगर परिसरामध्ये रामदेवरा मंदिरा शेजारी ते आता उभं राहिलेलं आहे. आणि ते थोडं नाही, जवळपास बारा तेरा कोटी रुपये त्या सगळ्या स्पोर्ट्स कॉम्प्लेक्सला खर्च आतापर्यंत आलेला आहे. आणि ते एक चांगलं नॅशनल लेवलचं नाही तर इंटरनॅशनल लेवलचं एक स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स त्या ठिकाणी उभा राहिलेला आहे. त्या क्रीडा त्या स्पोर्ट्स कॉम्प्लेक्सला अरुणोदय स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स असं नामकरण देखील मागच्या काम सुरू झालेलं आहे, त्याचा महापालिकेचा ठराव करून ते आता झालेलं आहे. त्यामुळे आता येत्या महिन्या दोन महिन्यामध्ये केविटकर सर तुम्हाला तिथं ते पाहायला मिळेल, त्याचा एक वेगळा खेळाचा आनंद देखील घेता येईल. आणि विशेष करून आमची सगळ्यांना विनंती असणार आहे की ज्याला करिअर करायचं असेल त्यांनी त्याचा उपयोग करून घ्या. बाकीच्या टाइमपास वाल्यांनी तिथे जाण्यापेक्षा ज्याला करिअर करायचं असेल एखाद्या खेळामध्ये, कारण की खेळामध्ये आता बऱ्याच संधी आता आपल्याला भविष्यामध्ये आता मिळत आहेत.